नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय धनगरवाडी येथील राजू रसाळ यांच्या संत्र्याच्या बागेमध्ये. आणि पहिले तुम्हाला आता सांगतो की आज मागच्या तीन ते चार दिवसापासून जी सर्व शेतकऱ्यांना चिंता लागलेली की अवकाळी पाऊस भरपूर पडतोय. अवकाळी पाऊस काय झालाय की सांगितलं तर आहेच, काही भागात जास्त पडतोय, काही भागात कमी पडतोय. त्यामुळं ताण, कोणाचा ताण ब्रेक होतोय, कोणाचा ताण बरोबर होता, तर आता बाग फुटतोय की नाही, फुटेल का, एवढ्या पावसावर बाग फुटेल का, असे बरेचसे फोन मला येते आणि शेतकरी असा चिंतेत आलेला आहे. तर आता ह्या बागेबद्दल आपण बोलूया. अशा प्रकारच्या ज्यांच्या ज्यांच्या बागे असेल, आता हा जो ताण आहे, आता हे झाड दाखवा, ह्या जो ताण आहे हा एकदम परफेक्ट ताण आहे आणि इथे पण पाऊस झालेला आहे आणि इथे कालचा रात्रीचाच पाऊस जास्त झालेला आहे. जास्त म्हणजे किती झाला आहे ते आपण बघूया. आता हे बघा, आपण सेंटरची जमीन आहे, किती वल गेली आहे ते लक्षात येईल आपल्याला. बघा लगेच कोरडं लागलंय, म्हणजे खूप असा पाऊस होत नाहीये. आता होऊ शकते की याच्यापेक्षा काही ठिकाणची ओल खाली जास्त गेली असेल, ज्यांची ओल आठ नऊ इंच दहा इंचापर्यंत गेली असेल त्यांना थोडासा चिंतेचा विषय आहे. पण तरीही त्यांना आपल्याला आता अठरा ते वीस तारखेपर्यंत काहीच करायचं नाही. अठरा ते वीस तारखेपर्यंत वाट बघायची किती पाऊस येतोय. आणि आता अशा प्रकारचा बाग ज्यांचा असेल, म्हणजे असा ताण नसेल नॉर्मल, त्याच्यानंतर एवढाच ओल एवढीच ओल असेल जशी आपण आता बघितली, आणि डोळ्यांची कंडिशन आता हे बघा, हे जे पानगळ झालेली आहे, डोळे फुगायला लागलेले, आता हे इथे आपल्याला चांगले बघायला मिळेल. या काडीमध्ये जे आहे तर या काडीमध्ये आपल्याला डोळे फुगताना दिसते. तर हे फक्त ह्या एका काल परवाच्या पावसाने फुगलेलं नाही, ते मागच्या सहा पाच सहा दिवसापासून जे ढगाळ वातावरण झालंय त्याच्यामुळे पण फुगलेलं आहे. पण हे लगेच काय उद्या किंवा परवा किंवा पाच दिवसांनी बाहेर येणार नाही. याला अजून किमान असेच तीन चार पाऊस लागेल, तीन चार पाणी लागेल, तेव्हा ते बाहेर येईल. तर आता शेतकऱ्यांची अशी द्विधा मनस्थिती आहे की हा पावसावर बाग धरावा की नाही, म्हणजे ह्या पावसाला पहिलं पाणी म्हणून बाग धरायचा का. तर सध्या फुल येण्याची क्रिया काही सुरू झालेली नाही. आणि आजची जे आपले तेरा तारीख आहे, तेरा मे, या दिवसामध्ये फुलं येण्याची क्रिया नसते, वीस तारखेनंतर ते असते. त्यामुळे आपल्याला शेतकरी बांधवांना पुढचे चार ते पाच दिवस वेट करायचा आहे. जसा पाऊस येतोय तो येऊ द्यायचा आहे, तो काही आपल्या हातात नाही. आणि जेवढा जास्त पाऊस येईल त्यानुसार आपल्या डोळ्यांची कंडिशन बघून त्याला मी मागेही सांगितलेलं आहे की आपण डी ए पी दोनशे लिटर पाण्याला तीन किलो किंवा चार किलो डी ए पी जे दाणेदार येते पन्नास किलोच्या बॅगमधलं त्याची स्प्रे हे स्प्रे घेऊ शकतो. पण त्याच्यानंतर पुढच्या आठ ते दहा दिवसात पाऊस आला पाहिजे किंवा वातावरण थंड पाहिजे, नाहीतर तुमच्या काड्या जळू शकतात. हा झाला एक दुसरा विषय. आणि आता इथून पुढे आपल्याला जसे जसे पाऊस येईल तस तसे डिसिजन बदलायचे. फक्त या व्हिडिओमध्ये सांगण्याचं तात्पर्य एकच की आपल्याला आत्ताच घाई करायची नाही बाग फोडण्याची. ज्यांना ज्यांना भरपूर ताण वाटत असेल आणि पाऊस झालाय आणि बाग फोडू फोडण्यासाठी स्प्रे घेऊन बाग फोडावा असं होणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी वेट अँड वॉचची क्रिया भूमिका ठेवावी सध्या. जर झाडांनी स्वतःहून काही प्रमाणात एक टक्का दोन टक्के फुलं दाखवले पुढच्या आठ दिवसात सहा दिवसात तर आपल्याला पटकन पुढे जायचं आहे. त्यामुळे हे एक लक्षात ठेवायचं शेतकरी बांधवांनी. आणि दुसरं म्हणजे जे ज्यांचे शेड्यूल झिरो बावन्न चौतीस किंवा बुश ग्लुकोपोटॅशचे चालू आहे किंवा उद्या परवाच्या घ्यायचा आहे त्यांनी वातावरण बघून घेऊन घ्यायचं आहे. तो ब्रेक नाही करायचा, तो घ्यायचाच किती पाऊस उद्या. त्याच्यानंतर आपल्याला ड्रिपनी पाणी सोडायचं. कोणाकोणाला वाटत असेल की आपण आता ह्या पाऊस झालाय ड्रिपनी पाणी सोडावा जेणेकरून चांगलं पाणी भेटून आपल्याला बाग फुटेल, तर ती पण रिस्क घेऊ नका, कारण ती एक प्रकारची रिस्क आहे. असं मी म्हणत नाही की बाग फुटणार नाही ठिबकने पाणी दिल्यावर, बाग फुटेलही एखाद्या वेळेस, पण नव्वद टक्के रिस्क आहे, दहा टक्के फुटू शकतो. त्यामुळं ती गोष्टीसाठी आपल्याला थांबायचं आहे कमीत कमी पुढचे चार दिवस, अठरा एकोणीस तारखेपर्यंत थांबायचं आहे. आता इथे बघा यांचा हात आणि एकदम परफेक्ट आहे. यांना जसा बाकीच्यांना जो पाऊस झालाय एक समजा हितभर हितभर म्हणू आपण त्याला, किंवा आठ नऊ इंचापर्यंत ओल गेलेली आहे, अशा लोकांना जर असा ताण असता तर त्याच्यानंतर अजून एक पाऊस आणि बाग फुटलास असं समजायचं. आता यांचंच इकडचे जे हलकं रान आहे ते आपण बघूया की तिथे आपल्याला मागच्या आठ ते दहा दिवसाआधी पाणी द्यायचं होतं, पण आपण तिथे पाणी द्यायला थांब म्हणजे देण्यात नाही आलं, कारण झाडं जळण्याची शक्यता वाटत होती. हा जो भाग आहे इकडचा, पण लकीली पाऊस आल्यामुळं ते झाडं वाचले, नाहीतर ते झाडं मरण्याची शक्यता असती. आता तुम्हाला तिथे मी दाखवतो काडी. हे बघा, हे जे वर दिसते तुम्हाला काडी पडलेली, ही काही जुनी पण काडी आहे आणि काही नवीन पण काडी, तानामुळे तयार झालेली काडी. हे झाड हे बघा अजूनही शॉकमध्ये. हे चार पाच दिवसचं वातावरण प्लस कालचा पाऊस, आज सकाळचा पाऊस, असं असूनही सुद्धा ह्या झाडाने अजून ग्रीप घेतलेली नाही किंवा टाईट झालेलं नाही. हे इकडच्या लाईन बघा, हे पूर्ण लाईन तशीच आहे, म्हणजे ह्या तीन चार लाईन ज्या आहे ना त्या एकदम खराब आहे. तर अशा याच्यापेक्षा ज्यांचे एकदम हिरवे झाले असेल झाडं त्यांनी फक्त वेट अँड वॉचची भूमिका ठेवावी अठरा ते वीस तारखेपर्यंत. वीस तारखेनंतर आपण डी ए पी घ्यायचं की नाही घ्यायचं, पाऊस किती होतोय, पाऊस जास्त झाला तर त्यावरच बाग फोडायचा, कमी झाला तर अजून पंचवीस तारखेच्या नंतरची वाट पाहायची, या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर या व्हिडिओमधून तुम्हाला जी माहिती मिळाली ती तुमच्या बागेप्रमाणे तुम्ही अप्लाय करू शकता. धन्यवाद.